Hello and welcome back to my channel. तर काय झालं, हृदयाचा बड्डेच झाला आता नुकताच 22 डिसेंबरला. तर माझ्या मोठ्या बहिणीचं काही यायला जमलं नाही तिच्या बड्डेला, पण तिचं सुरू होतं की मला हृदयाला गिफ्ट द्यायचं आहे, काय देऊ काय देऊ. तर ती म्हणत होती की मी तिला आता पैंजण देणार. तिने मागच्या वर्षी पण तिला पैंजण दिले होते, तर ते थोडे खराब झाले, तर आता तिला नवीन घेऊन देतो म्हणून तिचं सुरू होतं. तर हृदयाची एवढी घाई चालली होती की कधी पैंजण घेते आणि कधी घालते. तर काय झालं मैत्रिणींनो, आज आम्ही पैंजण वगैरे सगळं घेतलं, बिलिंग वगैरे केलं आणि बिल वगैरे भेटलं, त्याची बॅग वगैरे भेटली, कॅलेंडर भेटलं आणि ते सगळं मी एका पिशवीत टाकून ही जी इथे चेअर दिसते आहे ह्या चेअरवर सगळं ठेवून दिलं. तर काय झालं, आणि हृदया रडायला लागली, तर मी ती पिशवी तिथेच ठेवता मी बाहेर चालली गेली आणि कोणीतरी लगेच थोड्या वेळात तिथे येऊन ती पिशवी घेऊन गेलं. मग मी तिथे त्यांना सांगितलं, त्या जिथून मी पैंजण घेतली, की माझ्यासोबत असं असं झालं आहे. तर ते म्हणत होते की मी कॅमेरे वगैरे चेक करून सांगते असं तसं. तर काय झालं, त्याच्यात काहीच नव्हतं, फक्त बिल होतं, म्हणून बरं झालं, नाही तर मला आज खूप मोठं नुकसान सहन करावं लागलं होतं. घरी आल्यावर मस्त रोडगे आणि वांग्याची भाजी, आलू वांग्याची भाजीचा बेत होता. एवढी छान दिसत होती भाजी, असं वाटत होतं कधी कधी जेवायला घेते आणि कधी कधी नाही. आलू वांग्याची भाजी छान रशाची आणि वरण आणि त्यासोबत रोडगे, दह्याची चटणी, सलाद वगैरे हा आमच्या विदर्भाकडे चालणारा प्रकार आहे आणि एवढं छान कॉम्बिनेशन आहे सगळं बघूनच एवढी भूक लागते. तुम्ही बघू शकता हा रोडगा किती छान दिसत आहे आणि त्याच्यासोबत ही दह्याची चटणी बघूनच असं तोंडाला पाणी सुटत आहे आणि असं वाटत आहे की कधी कधी आम्ही जेवायला घेतो. घरी आलो, फ्रेश वगैरे झालं, तोपर्यंत आईने सगळं प्रिपरेशन करून ठेवलं होतं. माहेरी असण्याचा फायदा हाच आहे मैत्रिणींनो की काहीच काळजी नसते, आयतं ताट मिळते, आयतं सगळं मिळते आणि बिनधास्त तुम्ही राहू शकता. जेवढी शॉपिंग करायचं आहे तेवढं. आल्याबरोबर पण असं नाही की बाळ तुमच्या मागे चिडचिड करत आहे. आल्याबरोबर पण तिला बाबांनी घेतलं, आईनी घेतलं, आईने तिला दाखवलं, बघ हे असे रोडगे बनवावे लागतात, असं असं बनवावं लागतं, असं गौऱ्यांमध्ये ते भाजावं लागतात. हृदया बघूनच म्हणत होती की नाही आजी मला इथे नाही बसायचं, मला हा लागत आहे, नाही बसायचं. पाय पण खाली ठेवत नव्हती ती. तिच्या तोरड्या पण तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे, खूप छान दिसत होत्या, क्यूट दिसत होत्या आणि इतक्या छुनछुन वाजत होत्या. तिला अशा पूर्ण घुंगराच्या तोरड्याच नव्हत्या. मी सिम्पल सिम्पलच घेत आली, पण म्हटलं नको, एकदा तरी आपण हिला पूर्ण घुंगरांच्या तोरड्या घेऊया. तर मग मी काल तिला असा एक जोड घेतला पूर्ण घुंगरांचा. तर इथे आई आई सलाद कापत होती आणि मी तिला थोड्या भाज्या वगैरे धुवून दिल्या आणि म्हटलं ह्या पण भाज्या ॲड कर, मेथी, टमाटर आणि हिरवा कांदा, याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आणि असा हा मी घोळाना केला आणि सगळे मिळून आम्ही इथे जेवायला बसलो. पानगा फोडला मस्त. वरणासोबत आवडत असेल तुम्ही वरणासोबत खा किंवा तुम्हाला वांग्याच्या ग्रेव्हीसोबत आवडत असेल तर तसं खा, कसं पण खूप छान लागतो हा रोडगा किंवा पानगा तुम्ही जे म्हणता ते. आणि एवढं फुल जेवण झालं होतं की काहीच करायची इच्छा नव्हती. मग हृदयाला झोपवायला घेतलं, तिच्या मावशीनी मस्त तिला पाळणा केला, पाळण्यात टाकलं, पांघरून वगैरे दिलं आणि मस्त गाणे म्हणणं सुरू केलं. तिला एक अंगाई खूप आवडते, नीज माझ्या नंदलाला, तर ती अंगाई म्हटलं की ती झोपते. तर मस्त तिला अंगाई म्हणून ती झोपू घालत होती. असं आमचं दिवसभराचं रुटीन चाललं. मग म्हटलं चला आता वेळ आहेच तर आपण वॅक्स करून घेऊया. आता हळदी कुंकाचे आपल्या बायकांचे कार्यक्रम सुरू होणारच आहे. तर मी वॅक्स करायला घेऊन घेतलं. जेवढं जेवढं होईल तेवढं तेवढं इथूनच करून जावं म्हटलं, परत मग तिकडे गेल्यावर वेळ भेटणार नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.